तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हो, आला संक्रांतीचा सण, ओटी सुखाचं गवान.
आला संक्रांतीचा सण, ओटी सुखाचं गवान.
फडफड आभाळात पतंगाचं गहू.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानकुरवाडी या ठिकाणी हळदी कुंकू आणि माता पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण आपल्या आता कार्यक्रमाला सुरुवात करूयात.
सर्वप्रथम या शाळेतील माता भगिनींचं सहर्ष स्वागत. लागलीच आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गावच्या सरपंच शीलाताई जोगदंड, त्याचप्रमाणे उपस्थित शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रसेन जाधव, त्यांच्या सौभाग्यवती सारिकाताई जाधव, ज्येष्ठ नागरिक मिसाळ सर, त्यानंतर गणेश सर आणि उपस्थित आमचे सर्व शिक्षक बंधू. सर्वप्रथम शाळा हे असं ठिकाण आहे की मंदिर, देवाचं मंदिर आणि ह्या मुलांचं मंदिर हे शाळा दोनच गावामध्ये सर्वश्रेष्ठ असेल तर काय असेल तर गावचं मंदिर आणि हे एक शाळेचं मंदिर. दोन्हीकडेही आपल्याला तिकडचा आशीर्वाद घ्यायचा आणि इकडचं भविष्य घडवायचं असतंय. आपल्या मुलांचं भविष्य घडवण्यासाठी आपण सगळ्यात सिंहाचा वाटा कुठाचा असेल तर मातांचा असतो. पालक तर सगळे कामाला बाहेर जातात, पण सगळ्यात जास्त मूल कोणाकडे असतं माहिती आहे? आईकडं, आणि त्यानंतर आमच्याकडे असतंय. जास्त वेळ न घेता कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे यांना विनंती करतो की त्यांनी मा जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांचं प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करावी.
सोहळा यो भारी,
सोहळा यो भारी,
साऱ्या ग सजल्याच अशाच तारे,
साऱ्या ग सजल्याच अशाच तारे.
साखर गाठी, साखर गाठी, हरभऱ्याचं दान, उधळती सारे आज शुभेच्छांचं धन,
शुभेच्छांचं धन. हळद कुंकू, हळद कुंकू,
म्हणती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं हा,
म्हणती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं हा,
हळदी कुंकवाला यायचं हा, हळदी कुंकवाला यायचं हा, हळदी कुंकवाला यायचं हा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला,
गोड गोड बोला.
शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री चंद्रसेनजी जाधव यांचं स्वागत
सोन्याचा रंग बाई नात्याला लावा,
सोन्याचा रंग.
शाळेचे मुख्याध्यापक.
हो, आला संक्रांतीचा सण, पोटी सुखाचं गवान.
आला संक्रांतीचा सण, पोटी सुखाचं गवान.
फडफड आभाळात पतंगाचं गौधान.
फडफड आभाळात पतंगाचं गौधान.
तिळगुळ वाटूनिया गोड होया जमान.
गोड होया जमान.
प्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
हळदी कुंकवाला यायचं हा.
म्हणती सखी साऱ्या ग, हळदी कुंकवाला यायचं हा.
हळदी कुंकवाला यायचं हा. हळदी कुंकवाला यायचं हा.
सुंदरसा उखाणा या म्हणणार आहेत.
हळदी कुंकवाला यायचं हा.
मी घेऊ. बघा, आता माझा उखाणा ऐका. काशीचा चुडा पंढरपूरचा विडा, काशीचा चुडा पंढरपूरचा विडा, हस्ते गालात पुसते रंग महालात, हस्ते गालात पुसते रंग महालात, त्यांच्या हाती शहाणपण किती, त्यांच्या हाती शहाणपण किती, 12 गावचे कारभार हाती, वाडा बांधला ताडमाड, त्यात लावले रामफळाचे झाड, रामफळाच्या केल्या फोडी, आई वडिलांना होती गोडी, रामाच्या देवळात सीता होती उभी, सीतेच्या काखत कळस, कळसाचं केलं पाणी, पाण्याचं केलं दूध, दुधाचं केलं दही, दह्याचं केलं ताक, ताकावरची काढली लोणी, होते अंतरीची शहाणी म्हणून मनोज कुमारच्या रागाचं केलं पाणी. Thank you. आता यानंतरचा उखाणा या ताई घेते. जमला का उखाणा? खरं सांगा, जमला का उखाणा?
महादेवाच्या पिंडीव माणिक मोती चमकदार, लक्ष्मण पाटलाच्या नावाला चांदी सूर्य साक्षीदार.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आमचे.
उखाणा या
महादेवाच्या पिंडी माणिक मोती जोडे, बंडू पाटलाच्या जीवाकरता आई वडील सोडे.
हो, आला संक्रांतीचा सण, पोटी सुखाचं गवान.
आला संक्रांतीचा सण, पोटी सुखाचं गवान.
फडफड आभाळ.
चांदीचा करुंड सोन्याचा कळस, काशनाथ पाटलाच नाव घेत हळदी कुंकाच्या वेळेस.
तिळगुळ वाटूनिया गोड होया जमान.
गोड होया जमान.
म्हणती सखी साऱ्या हळदी कुंकवाला यायचं हा.
म्हणती सखी साऱ्या ग,
चांदीचा करुंड मिराच्या गोळ्यात, नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात.
हळदी कुंकवाला यायचं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे दिल सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
गोप केल्या पाटल्या केल्या हात राहिली गोपाची, गंगाधर पाटला इष्ट झाली नितूरच्या लोकायची.
साऱ्या ग सजल्याच अशाच रंगारी,
साऱ्या ग सजल्याच अशाच रंगारी.
साखर
च्या वाड्याला मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्या जनाबाईचा खेळ, मग आली आळंदीला जायची येळ, आळंदीचे देव आसपास, कल्याण पाटील म्हणतात महादेव कराव खास.
ती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं हा,
ती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं हा,
हळदी कुंकवाला यायचं हा, हळदी कुंकवाला यायचं हा, हळदी कुंकवाला यायचं हा.
तिळगुळ घ्या.
बाग लावला परीपरी आज झाड तरू तरी आंबीन बनल्या कोया, उंबर आले पिकाय, अंजीर आले तोडाय, टरबूज आले काढाय, ककडीचा गारवा आरवा, छप्पर छंड हिरवा, रामफळ खावा ताज मागावा, काशी वानारशी गोलदरांशाचा घड, डाळिंब बनारसा ते गेले उसात बोरा जांभळाना खिशात ओलं नारळ कोरून त्यात साखर भरून नवीन साडी पैदा करा, नवीन साडी नेसून जर अंगावर चोळी लाल लाल त्याच्या हरभऱ्याने गाठ पहा संपत्तीचा थाट. माझं माहेर ब्याला पुरी मला दिलं मोठ्या घडी, अंगावर दागिने नाना परी, माझ्या वाड्यात लिंबणीचं झाड, त्याची सावली डिजेदार, त्याच्या सावलीला बसून लेते मोहन माळ, वाड्यात वाडे सात वाडे सात वाड्याला सात तलप घेते, खुली उघडते देव खुली देव खुल्ला, आडबीत आडबीतीला पडबीत, पडबीतीला कपट, कपटाला मोती, स्वयंपाक खुल्ला लाईटीच्या भीती, झाड वाय झाड धुन धुवा परडीन स्वयंपाकाला चरीन स्वयंपाकाला नाना परी बोलवाय गेले मोहन माळी. झाली आंघोळीची तयारी, चन्नाचा पाट बसायला, नवाट राजूर नेसायला, हातरुमाल तोंड पुसायला, कडून कसण्याचा लेतेत गण, पाची पकवानाने भरलं ताट, गंगा जमुना वाट्या सात, आधी वाढते तिखट भात, नंतर वाढते साखर शिरा, आधी सर्व सारा, सुंदर आमटीचा फुरका मारा, शेव केली जिलबी केली, चिवडा थोडा तिखट झाला, लिंबू पिळायची आठवण नाही, एवढी गोष्ट ध्यानात धरा, एवढी गोष्ट लक्षात धरा, पुन्हा जर चुकलं तर गुलाबाच्या फुलाने मारा. शेंगा आवट्याची शेंग पावट्याची काबूचा चिरते कांदा, डाळ टाकून बटाटा रांडा, चाकूक चकूक लागतो बरा, आळूचे पानं तळून करा, येरमाळ्याचा बाजार करमाळ्याचा बाजार, कोकणची सुपारी गजाचं पान, नाशिकचा चुना बेनसूरचा कात, हातात घडी उभ्याड्या पुढी पाय टाकते मजेदार, वरी तोडे ऐंशी भार, पान पुतळ्यानी गुपली तार, कुका पौर्णिमाचा मोरणी मंगेले सोनार आहे सोनार म्हणतो नाव घ्या, नाव घ्यायला वाजली 12वर एक, जालिंदर पाटलास नाव घेत ईशनाथ पवाराची एक.
हो आला संक्रांतीचा सण, ओटी सुखाचं गवान,
आला संक्रांतीचा सण, ओटी सुखाचा गवान.
फडफड आभाळात पतंगाचं गौधान,
फडफड आभाळात पतंगाचा गौधान.
तिळगुळ वाटून या गोड होया जमान,
गोड होया जमान.
म्हणते सखी साऱ्या
हळदी कुंकवाला यायचं हा. म्हणती सखी साऱ्या गा, हळदी कुंकवाला यायचं हा.
हळदी कुंकवाला यायचं हा, हळदी कुंकवाला यायचं हा, हळदी कुंकवाला यायचं हा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हलव्याच्या दागिन्याचा सोहळा यो भारी,
सोहळा यो भारी.
साऱ्या ग सजल्याच अशाच रतारी,
साऱ्या ग सजल्याच अशा तारी.
साखर गाठी, साखर गाठी, हरभऱ्याचं दान उधळती सारे आज शुभेच्छांचं धन.